हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रेशमाच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते. तर बघा, बरेचदा आपल्याला असं कन्फ्युजन असतं की कुठल्या माळीने कुठले जप करावे किंवा जप करताना आपण कुठली माळ वापरावी, ती माळ कशी म्हणजे कशा पद्धतीने आपण जप करावे, कुठल्या हातात पकडून कुठल्या बोटाने आपण माळ जप करावी. हे बऱ्याचदा का नाही मी खूप ठिकाणी असं बघितलं की थोडंसं चुकीचं ते माळ जप करतात, पण आपण सांगणार कसं एखाद्याला. म्हणून मी आज हा व्हिडिओ घेऊन आलेले आहे की ह्या व्हिडिओमार्फत तुम्हाला कळेल की आपण माळ जप कशी केली पाहिजे किंवा कुठल्या माळीने कुठला जप केला पाहिजे. तर सगळ्यात पहिलं ना तुम्हाला मी माझ्याकडे ज्या पण माळी आहेत ना त्या पहिल्या मी तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात पहिली ही तुळशीची माळ बघा. ही जर तुम्ही माळ जप करत असाल तर तुमच्याकडं अशी माळ असणं खूप गरजेचं आहे. तुळशीची माळ आहे ही आणि ह्याच्यावर तुम्ही कोणत्याही देवाची म्हणजे सेवा करू शकता, म्हणजे नामस्मरण करू शकता. ह्याच्यावर तुम्ही मंत्रजाप करू शकता. ही 108 मण्याची माळ असावी. बघताना आपण व्यवस्थित बघून घ्यायचे सगळे मणी आणि मोजून घ्यायचे की 108च मणी आहेत का आपल्या या माळेमध्ये. आणि घेतानाही अशी घ्यायची. खूप सारे माळी आहेत, अशा काय नाही स्फटिकाचे खूप सारे म्हणजे बारीक बारीक पण ह्या असे ह्याचे बारीक मणी असतात त्याचेसुद्धा असते तुळशीच्या माळेची. पण जी तुम्हाला आवडते ती घ्या, पण तुळशीची ही अशी माळ एक आपल्या घरी असावीच आणि त्याच्यावर आपण नामस्मरण करावे. फक्त एक लक्षात ठेवा की ह्या माळी आपण कधी गळ्यामध्ये नाही घालायच्या किंवा कधी हातामध्ये पण नाही अशा बांधायच्या. आता बरेचदा मी बघते ना बऱ्याच लोकांच्या म्हणजे अशा हातामध्ये गुंडाळलेल्या माळी वगैरे असतात, असं करायचं नाही. जी आपण नामस्मरणाची माळ असते, आपण ज्या माळीने आपलं नामस्मरण करतो ती माळ फक्त नामस्मरणासाठीच ठेवायची, अशी गळ्यामध्ये वगैरे घालायची नाही. तर ही एक माळ आहे. आणि दुसरी माळ बघा ही आहे रुद्राक्षाची. हे छोटे छोटे असे रुद्राक्ष आहेत बघा. ही सुद्धा 108 मण्याची माळ आहे माझ्याकडे. आणि आपले जेव्हा श्रावण सोमवार वगैरे चालू असतो तेव्हा आपण भगवान शंकराचे नामस्मरण करताना ओम नमो शिवायचा आपण जप जेव्हा करतो तेव्हा ह्या अशा माळेने केलेलं खूप चांगलं आहे. किंवा आता महाशिवरात्री आहे किंवा कोणतेही आपल्याला शंकराचे रिलेटेड कुठलीही सेवा करायची असेल तर आपण ह्या माळीने करू शकतो. तर ही पण माळ तुमच्याकडं असायलाच हवी. माळी जास्त महाग नसतात, 20-25 रुपयाला 30 रुपयाच्या आतच ह्या सगळ्या माळी अशा मिळून जातात. पण आपण काय करतो, आपण एकच माळ घेतो आणि त्याच्यावरच सगळ्या सेवा चालू करतो. असं काय नाही, तुम्ही तसेसुद्धा करू शकता. पण तुम्ही जर महादेवाची वगैरे पूजा करत असाल, मी करते त्यामुळे मला ना ही माळ एक माझ्याकडे आहे बघा. आणि ह्याच्यानेच मी स्वामींचे सुद्धा मंत्र सुरुवातीला ह्याच्यातच मी म्हणत होते, म्हणजे स्वामींची सेवा करत होते. पण नंतर मग ही खूप अशी जड पडते ना आपल्याला नामस्मरण करताना, ही जड आहे आणि तुळशीची माळ थोडीशी हलकी असते, त्यामुळं मग मी तुळशीची माळ नंतर आणली. सुरुवातीला माझ्याकडे ही एकच होती माळ. तर यांनी तुम्ही शंकराची आपण जेव्हा नामस्मरण करतो किंवा मंत्रजाप करतो तर ह्या माळीने तुम्ही करू शकता. आणि तिसरी माळ आहे बघा, तुम्ही मागे एका व्हिडिओमध्ये बघितली कमळगट्ट्याची माळ आहे. आपण भगवान विष्णूंची किंवा माता लक्ष्मीची आपल्याला जे सेवा करायची असेल तर ह्या कमळगट्ट्याच्या माळेने आपण करू शकतो. तर ही माळ तुमच्याकडे असायलाच हवी. ही 53 मण्याची माळ आहे, बघू शकता अशी. आणि 108 मण्याची सुद्धा मिळते याच्यामध्ये. आणि काहीतरी 27 मण्याची पण छोटीशी आहे बघा माळ. ज्याला जे जशी आवडते म्हणजे घ्यायचे ती त्या पद्धतीने घेऊ शकतं. पण ह्याच्यावर आपण माता लक्ष्मीचा जर कमलात्मक मंत्र जर म्हटला ना तर खूप खूप फायदेशीर आहे. फक्त आपल्याला कसं ते असं धरून म्हणायचं ना, तर थोडीशी जड लागते माळ, म्हणून हातामध्ये थोडंसं असं कळ आल्यासारखं होतं, अवघडल्यासारखं होतं आपला हात. तर तुम्ही ह्या माळेने सुद्धा भगवान आपल्या विष्णूंची किंवा माता लक्ष्मीची सेवा ह्या माळेने आपण करू शकतो. तर ही एक माळ आहे माझ्याकडं. बाकी काय माळा वगैरे जास्त नाही आहेत माझ्याकडं, या तीनच माळा आहेत. तर बरेचदा मी बघितलं आहे ना खूप ठिकाणी, तर ना माळ पकडायची सुद्धा पद्धत खूप वेगळी आहे. तर ही अशी पकडली जाते, ही बघा, म्हणजे ह्या अंगठा आणि हे बोट हे अशी पकडली जाते. आणि ह्या बोटाने, हे बोट तर आपण कधी वापरायचंच नसतं, म्हणजे जेव्हा आपण माळ करतो त्याने, आणि ह्यानी असं असं माळ केली जाते, हे बघा अशी. किंवा काय काय ठिकाणी असं करून ना अशी धरून अशा अंगठ्याच्या साहाय्याने, तुम्हाला दिसतंय का, हे बघा अशी ह्या अंगठ्याच्या साहाय्याने अशी अशी माळ ओढली जाते बघा, ही अशी. तर हे खरं सांगते तर चुकीचं आहे. जर तुम्ही माळ करत असाल आणि जर तुम्हाला माहिती नसेल तर असे व्हिडिओ पण यूट्यूबवर भरपूर सारे आहेत, तुम्ही बघू शकता. पण योग्य पद्धतीने आपण जी पण सेवा करतो ना ती म्हणतात ना देवापर्यंत पोहोचते. तर एक आपल्याला माहिती नसतं ती गोष्ट वेगळी आहे, पण माहिती असूनसुद्धा आपण ती चूक परत परत करत राहतो ना, तर ती तसं करू नका. तुम्ही थोडंसं सुधारणा करा तुमच्यामध्ये. तर अशी माळ आपल्याला करताना हे जे आपला अंगठा आणि हे जे बोट असतं ना इथं मध्ये अडकवायची माळ अशा पद्धतीने बघा. हा आपला मेरुमणी असतो जो माळेला लागून हा जो मणी असतो तर हा मेरुमणी असतो, ह्याला नाही पकडायचं, ह्याच्या बाजूला जी आहे ना अशी अशी माळ पकडायची. इथं बघू शकता तुम्ही, अशी माळ पकडायची. आणि हे जे बोट आहे ना आपलं मधलं, त्यांनी ही मणी असा सरकवायचा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा पद्धतीने. आणि हे करंगळी आणि हे आपलं सुरुवातीचं बोट आहे ना हे अजिबात त्याला लागू द्यायचं नाही. अशा पद्धतीनेच आपल्याला मंत्रजाप करायचा आणि अशी माळ करायची आहे बघा, श्री स्वामी समर्थ. आणि आता समजा तुम्ही ही पूर्ण ही माळ केली आणि तुम्ही इथं आलात, समजा पूर्ण माळ केली आणि इथं आला, तर हा मेरुमणी जो असतो ना आपला तो हा पलटी करायचा नाही. म्हणजे आता इथं आला आणि डायरेक्ट तुम्ही डायरेक्ट ह्याला साईडला केलं आणि डायरेक्ट इथून चालू केलं, म्हणजे अशी गोल माळ नाही करायची. समजा आता तुमची माळ संपली आणि इथं आलाय तुम्ही लास्टच्या ह्याला, तर आपल्याला लगेच अशी करून अशी पलटी करायची तीच माळ आणि परत रिटर्न चालू करायची अशा पद्धतीने.
म्हणजे तुम्हाला कळलं का? समजा आता ही तुम्ही माळ आहे, तुम्हाला मी दाखवते सुरुवातीला, ही या साईडून तुम्ही आपली माळ करायला चालू केली पूर्ण या साईडून, आणि माळ करत करत तुम्ही पूर्ण इकडे आलात आणि हा शेवटचा मणी आहे हा. आता तुम्ही ही माळ करताय, आता हा शेवटचा मणी आहे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. आता इथं संपला आणि हा जो दिसतोय तुम्हाला हा मेरूमणी, तर हा पलटी करून इकडे नाही यायचा आपल्याला, म्हणजे गोल करायची नाही आहे माळ. उदाहरणार्थ तुम्हाला सांगायचं तर आपल्याला काय करायचं, ती लगेचच अशी पलटी करून घ्यायची, अशी म्हणजे फिरवून घ्यायची आणि पुन्हा तुम्ही ती माळ तशी पकडायची ह्या बोटामध्ये आणि अंगठ्यामध्ये ह्या बोटामध्ये जे आपण देवाला गंध वगैरे लावतो हळदी कुंकू त्या बोटामध्ये, आणि पुन्हा आपल्याला मंत्र चालू करायचे अशा रीतीने श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अशा रीतीने सुद्धा तुम्ही असे मंत्र करू शकता. बऱ्याचदा मी बघितले, तुम्हाला ह्या माळेने दाखवते कारण की ह्याचा गोंडा खूप मोठा आहे, त्यामुळे तुम्हाला कळलं का नाही मला कळत नाही, तुम्हाला दाखवते. ही पूर्ण आपण माळ करतो या साईडून आणि इथं येतो ना 107 मणी आपल्याला, म्हणजे 107 वेळा आपलं झालं श्री स्वामी समर्थ म्हणून 108 वेळाला झालं की आपल्याला ही माळ कशी फिरवायची आहे, तर ही असं अंगठ्यात आणि मधल्या बोटात पकडायची आणि परत हे बोट आपलं देवाचं जे पूजेचं गंध लावतो ते बोटाने अशी फिरवायची आणि पुन्हा इथून ही चालू करायची. ही बघू शकता अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. हे बघा, तुम्हाला फिरवायची असेल तर कशी तुम्ही हे अशी लगेच फिरवायची आणि परत इकडं चालू करायची, म्हणजे पूर्ण तुमची होत आली की परत फिरवायची आणि घ्यायची. हा मणी जो मेरूमणी असतो हा गोंडाला लागून बघा इथं दिलेला असतो, हा मणी पलटी करायचा नाही, म्हणजे हे इथपर्यंत आलं की लगेच इकडं असा बाजूला सारून असा पुढे नाही जायचं, तर तुम्ही माळ अशी फिरवून घ्यायची आणि परत तुमचा मंत्रजाप चालू करायचं. तर हे खूप म्हणजे खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि लोकांना खूप चुकीच्या पद्धतीने करतात. म्हणजे काय करतात, हे असं पकडलंय माळ आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ एकदाच मणी वडताय, तुम्ही 2-3 वेळा देवाचं नाव घेताय किंवा कोणत्याही देवाची तुम्ही नामस्मरण करता, किती घाई म्हणजे ते तुम्ही सेवा करताय आणि मनामध्ये मी बाबा दूध गॅसवर ठेवलं आहे, मला मुलांना सोडायला जायचं आहे, मुलांना आणायला जायचं आहे किंवा अजून बरेचसेच काही विचार आपल्या मनामध्ये असतात आणि आपण काय करतो तोच विचार असतो आपल्या मनामध्ये आणि सेवा करताना आपण सेवेमध्ये पूर्ण तल्लीन नसतो झालेलो किंवा मंत्र करताना आपण मंत्रांमध्ये पूर्ण नसतो तल्लीन झालेलो. तुम्ही एकच माळ करा, मनापासून करा, सावकाश करा, अगदी तुम्हाला काही जास्त वेळ लागत नाही, 5 ते 6 मिनटं लागतात एक माळ करायला. आरामात तुम्ही बसा, एकच माळ करा, स्वामी स्तवन म्हणा आणि त्यानंतर माळ जप तुम्ही चालू करा. अशी माळ पकडा आणि ह्या बोटाने, हे जे बोट आहे ना आपलं मधलं, ह्या बोटाने आरामात श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अशा पद्धतीत तुम्ही ना आरामात एकच माळ करणार असाल तर आरामात करा. दिवसातनं कधीही तुम्ही वेळ काढा. 12 ते 12:30 हा वेळ म्हणजे हे टाईम सोडून तुम्ही दिवसभरात कधीही सेवा करू शकता. तुम्हाला कधी असं ह्या सेवेचं बंधन असं काही नाही की तुम्ही ह्याच वेळेत केलं पाहिजे किंवा त्याच वेळेत केलं पाहिजे, असं काही नाही. मनापासून केलेली सेवा ही देवापर्यंत पोचतेच. तुम्ही किती करताय ह्याच्यापेक्षा तुम्ही किती मनापासून करताय हे जास्त महत्त्वाचं आहे. मनापासून करा, मनामध्ये भाव आपल्या असं असायला पाहिजे, ज्या देवाची आपण सेवा करतो, ज्या देवाचं आपण नामस्मरण करतो, आणि श्रद्धा असली पाहिजे की माझी कोणतंही संकट ना स्वामी परतून लावणारच, त्याच्यातून बाहेर निघायचं मला काय ना काहीतरी मार्ग दाखवणारच. कधी पण बघा आपला एक दरवाजा बंद असतो ना, तर असे 10-100 दरवाजे आपल्यासाठी उघडे असतात, फक्त ती बघायची नजर आपल्याकडे पाहिजे. म्हणूनच नामस्मरण जेव्हा करतो ना तेव्हा चुकीच्या पद्धतीने करू नका, त्याचं फळ नाही आपल्याला मिळत. तर योग्य पद्धतीने करा. असे वेगवेगळे व्हिडिओसुद्धा बघा यूट्यूबवर आहेत, ते तुम्ही बघा, किंवा तुम्ही कोणत्या केंद्रात, मंदिरात, मठात तुम्ही जाता तर तिथंसुद्धा तुम्हाला खूप वेळा सांगितलं जातं, तशा तशा पद्धतीने तुम्ही ती सेवा करू शकता किंवा बघूनसुद्धा तुम्ही करू शकता. तुम्हाला नाही जायला भेटलं, आपल्या अवतीभोवती जे असतील सेवेकरी ते सांगतील तर त्यांचं पण थोडंफार आपण ऐकून तशी सेवा केली पाहिजे. कारण की म्हणतात ना कुठलीही सेवा आपल्यापर्यंत अशी आपोआप नाही येत, तर ते स्वामी आपल्याकडून ते घडवून घेतात आणि स्वामींच्याच कृपेने ह्या सगळ्या सेवेमध्ये आपण जातो. तर ही खूप लक्षात ठेवण्याची गोष्ट आहे. आणि मी बऱ्याचदा बघितलेत, तुम्ही केंद्रामध्ये बसलात आणि तुमचं ते चालूच आहे, डोळे उघडे आहेत आणि तुम्ही इकडे तिकडे बघताय आणि इकडे हाताने तुमचं मंत्रजाप चालू आहे. असं करू नका. एक तर तुम्ही स्वामी समोर आहेत तर स्वामींकडे बघा आणि स्वामींच्या ह्याच्यामध्ये लीन व्हा, किंवा तुम्ही डोळे बंद करा आणि स्वामी समोर आहेत असं हे करा, मनामध्ये घ्या, स्वामींच्या पुढ्यात आपण बसलो आहे, म्हणजे तुम्ही कुठेही बसू शकता, स्वामींचा फोटो असो किंवा नसो, आणि तिथं तुम्ही सेवा किंवा तुमचंही नामस्मरण करू शकता अगदी इझिली. तर कोणतीही तुम्ही जर हे करायचं असेल नामस्मरण देवाचं, तर तुम्ही ही तुळशीची माळ तुमच्याकडे असायला हवी, ह्यानी तुम्ही करू शकता. खूप हलकी फुलकी माळ आहे, म्हणून तुम्हाला जर 11 माळी जरी करायची असेल ना तरी कंटाळा नाही येत. असा हात आपला ठेवून, म्हणजे ती माळ अशी खाली पायाला टच नाही झाली पाहिजे, अशी उंचावर पकडायची, म्हणून हाताला म्हणजे मुंग्या किंवा कड असा येत नाही आपल्याला, असं जास्त वेळ पकडून राहावं लागतं म्हणून. तर ही बेस्ट आहे माळ. तर ही जर तुम्ही घेतलीत ना तर तुम्हाला अजिबात काय म्हणजे वाटणार नाही हेवी हेवी, आणि इझिली तुमचे माळ होऊन जातील, भले तुम्ही 1 करा किंवा 11 करा. तर अशा पद्धतीने जर तुम्ही माळ जप करत असाल ना तर त्याचं योग्य फळ आपल्याला मिळतंच मिळतं.
त्याचबरोबर आपण जर कुठं ऑफिसमध्ये कामाला आहे किंवा बाहेर असं कुठलं तरी आपलं काम चालू आहे, दुकान आहे, बिझनेस आहे, काही आहे आणि तिथं आपल्याला ह्या सेवा नाही करता येत, तर ही अशी मशीन भेटते बघा, मंत्रजपची अशी मशीन भेटते. तर तुम्ही कामं करत करतसुद्धा ना ती अशी बोटामध्ये अशी घातली, इथं बघू शकता, अशी बोटामध्ये घातली आणि आपल्याला हे बटन प्रेस केलं की आपले मंत्र किती झालेत आरामात आपल्याला कळू शकतं. तुम्ही उजव्या हातात डाव्या हातात तुम्हाला जसं कम्फर्टेबल आहे तशा पद्धतीने तुम्ही टाकून तुम्ही मंत्रजाप तुम्ही करू शकता. जर बाहेर ऑफिसमध्ये तुम्ही कामाला असाल ना तर बेस्टच आहे. तुमच्या इथं आपलं काम करत करत तुमच्या इथं श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं मंत्रजाप तुम्ही करू शकता. हे असं इथं बघू शकता माझे चालूच होते, मला दिसतंय का हे बघा, उलटं दिसतंय तुम्हाला कदाचित, मला असं वाटायला लागलं. तर हे माझं चालूच होतं. मग ते असं बोटामध्ये टाकून आपल्याला चालूच ठेवायचं मंत्रजाप, कारण की कधी कधी आपल्याला वेळ नाही भेटत की खाली बसून आपण पटापट ते मंत्र वगैरे म्हणजे एक माळ करावे किंवा काय करावे, ह्याच्यापेक्षा आपल्याला हे पण कधी कधी बेस्ट पडतं. किंवा मी कधी कधी स्वयंपाकसुद्धा करत असले तरी पण आपलं चालूच असतं तोंडाने. ही काउंटिंग मशीन आत्ता मी घेतलेली आहे, म्हणजे मी सांगितलं ना मागच्या एका व्हिडिओमध्ये की त्या ताईंनी मला त्या सेवेमध्ये समावेश करून घेतला, माझंसुद्धा नाव घेतलं, तर त्यांनी मला ती दिली होती मशीन. तर मी स्वयंपाकसुद्धा करताना ती मशीन बोटामध्येच माझ्या असायची हातात आणि इथून आपलं चालूच असायचं स्वयंपाक करताना. तर कसं असतं, आपण ती जेव्हा नामस्मरण करतो ना त्याची जी ताकद असते ती सगळी स्वयंपाकामध्ये उतरते आणि ते स्वयंपाक आपण सगळ्या आपल्या परिवाराला खाऊ घालतो. तर किती बघा चांगली ही गोष्ट आहे. तर तुमच्याकडं जर माळ नसेल किंवा तुम्ही जॉबसाठी बाहेर असाल तर तुम्ही ही अशी मशीन तुम्ही घेतली तरी चालेल. मला माहिती नाही ती कितीला भेटते, पण मला वाटतं 50च्या आतमध्येच असावी. तर तुम्ही अशीसुद्धा घेऊ शकता मंत्र जे करायचे असतील, जर तुम्हाला नामस्मरण करायचं असेल तर. तर बघा मी आज तुम्हाला सांगितलं की माळ आपली कोणत्या कोणत्या माझ्याकडे आहेत माळ आणि कुठल्या माळेवर आपण कुठला मंत्रजाप करू शकतो. त्याचबरोबर तर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही 11 माळी करा आणि नसेल तर तुम्ही एक माळसुद्धा करू शकता. तुम्हाला या मी माळी माझ्या दाखवल्यात की ज्या माझ्याकडे आहेत अवेलेबल आणि कुठल्या माळेवर कुठला मंत्र जप आपण करू शकतो इझिली. तर माझ्याकडे सुरुवातीला रुद्राक्षाचीच माळ होती आणि त्याच्यावरच माझं मंत्र वगैरे म्हणजे चालू होतं तेच करणं. तर हा छोटासा व्हिडिओ आजचा तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.